लोकसभा निवडणुकीचे वारे देशासह राज्यात मोठ्या प्रमाणात चालू आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी अनेक राजकीय उलाढाली होत आहेत. जागा कमी आणि निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्यांची संख्या जास्त झाल्यामुळे सत्ताधारी पक्षाला अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यातच एक नाराज असलेले राष्ट्रवादी अजित पवार गटामधील दिग्गज नेते आता शरद पवार गटामध्ये परत जाण्याची शक्यता आहे. नेमके हे नेते कोण आहेत व त्याची कारणे काय आहेत ते आपण पाहूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने बीडमधून विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांचे तिकीट कापून पंकजा मुंडे यांना लोकसभेच्या रणांगणात उतरवले आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे हे अजित पवारसोबत असल्याने या ठिकाणी पंकजा मुंडे यांचा विजय सोपा आहे हे तर दिसतच आहे. परंतु यासाठी त्यांना अनेक संकटांचा सामना करावा लागेल. त्याचे कारण म्हणजे अजित पवार गटामधील नेते bajrang sonavane. कारण bajrang sonavane यांनी लोकसभेची निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती, परंतु तसे न करता पंकजा मुंडे यांना तिकीट दिल्यामुळे ते नाराज दिसत आहेत. bajrang sonavane हे धनंजय मुंडे आणि अजित पवारसोबत होते. मात्र पंकजा मुंडे यांच्या लोकसभेतील तिकीट जाहीर होताच bajrang sonavane वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. त्यातच bajrang sonavane यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांची तातडीने बैठक बोलावली आहे. त्यातच ते आगामी लोकसभा निवडणुकीबाबत निर्णय घेण्याची शक्यता आहे. बीड लोकसभेसाठी अद्याप शरद पवार गटाने कोणताही उमेदवार जाहीर केलेला नाही. त्यामुळे अजित पवार गटातून bajrang sonavane हे शरद पवार गटात जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. bajrang sonavane यांच्या बंगल्यावर मंत्रिमंडळाची आणि कार्यकर्त्यांची बैठक होत आहे. bajrang sonavane हे शरद पवारांची भेट घेणार असल्याची चर्चा आहे. मागील लोकसभा निवडणुकीत bajrang sonavane यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लोकसभेची उमेदवारी लढवली होती. तेव्हा प्रीतम मुंडे आणि bajrang sonavane यांच्यात चुरशीची लढत झाली होती. आता भाजपाने प्रीतम मुंडेऐवजी पंकजा मुंडे यांना लोकसभेची उमेदवारी दिली आहे. त्यामुळे नाराज झालेले bajrang sonavane यांनी कार्यकर्त्यांची बैठक बोलावली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात घडामोडींना वेग आलेला आहे. bajrang sonavane हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष असून ते सध्या अजित पवार गटात आहेत. येडेश्वरी साखर कारखान्याच्या माध्यमातून सोनावणे यांनी शेतकरी आणि कार्यकर्त्यांना मजबूत फळी तयार केलेली होती. गेल्या लोकसभेत त्यांना मोठ्या प्रमाणात मतदानही पडले होते. सोनावणे यांच्या कार्यकर्त्यांची काय भूमिका असेल? सोनावणे पक्ष सोडणार का? पुन्हा यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सोनावणे मुंडे अशी लढत पाहायला मिळणार का? हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल हे नक्की आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.